हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आज मी तुमच्याशी मिनी ब्लॉग छोटासा शेअर करणार आहे. तर आता माझी सकाळची देवपूजा झाली आणि उंबरठा लेपन पण झालेलं आहे. आणि आज मंगळवार आहे, तर पूजा वगैरे झाली छानशी, नैवेद्य वगैरे पण दाखवलं आहे, म्हणजे माझे टिफिन वगैरे पण जेवण वगैरे पण सगळं झालं, आवरले आता. आणि इकडं गणपती बाप्पांची पण पूजा छानशी केली. तर आज मी शिवणार आहे गोधडी, गोधडी शिवायला घेणार आहे. त्याच्यासाठी आता 3 साड्या वापरणार आहे आणि याच्यासाठी मी 3 साड्या वापरल्या. तर ह्या ज्या जुन्या साड्या होत्या ज्या माझ्या बहिणीकडून मी आणलेल्या थोड्या दोन, कारण माझ्या जास्त साड्या नाही आहेत, तर 3 साड्या होत्या अशा टोटल. आणि या पूर्ण म्हणजे अशा एकदम लाईट वेट होत्या, जास्त अशा जाड नव्हत्या साड्या आणि त्यामुळे व्यवस्थित मशीनमध्ये बसतील, कारण माझी जी मशीन आहे तर ती पिको फॉलची आहे, तर त्यामुळे. तर आता सगळ्यात पहिले या साडीचे 3 पार्ट असे व्यवस्थित करून घेतले, म्हणजे पहिले 2 बरोबर असे पार्ट केले आणि त्याच्यानंतर तिसरा जो आहे तो व्यवस्थित असा अरेंज केला आहे. आणि टोटल अशी साडी 3 पार्टमध्ये व्यवस्थित अशी डिवाईड केली. आणि 3 पार्ट झाल्यानंतर सगळे व्यवस्थित असे खाली मांडून घेतले, असे व्यवस्थित एकावर एक साड्या सगळ्या टाकून घेतल्या. आणि वरतून आणि खालून एकच कवर यायसाठी मग एक साडीचे या साडीचं कवर मी वापरणार आहे, खालती पण आणि वरती पण. तर त्यासाठी या साडीचे 2 पार्ट केले. जो वरचा कट केलेला पार्ट होता तो वरून लावला आणि जी खाली होती ती साडी त्याच्यावरच 2 साड्या ठेवून मग असे व्यवस्थित जे साईडच्या बाजूने आहे तर ते व्यवस्थित पॅक करून घेतलं. तर अशा पद्धतीने पूर्ण गोधडी शिवली. आणि मीही पहिल्यांदाच गोधडी शिवत होते, कारण याच्या आधी घरी कधी शिवलेली नाही, छोटीशी शिवते. तर बघू आता, आणि माझा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत पण शेअर करते. तर तुम्ही शिवणार असाल तर म्हणजे जरी बाहेरून जरी घेतली तर व्यवस्थित प्रोफेशनल असतील तर काही नाही, कारण आणि जर घरच्या घरी असे शिवणार असतील तर सगळ्यांनाच अनुभव असतो असं नाही. तर माझी जी गोधडी आहे तर ती थोडीशी एका बाजूला फुगीर झाली, तर त्यासाठी तुम्ही आधी हा शिलाई घालून घेऊ शकता खालून, म्हणजे खाली पूर्ण असं अंथरूनच मोठे मोठे अशी शिलाई घालून घ्यायची आणि त्याच्यानंतर मशीनवरती शिवू शकता. आणि जर अजून कोण असेल जर एक दोघं सपोर्टला तर पटकन शिलाई होईल सगळी आणि व्यवस्थित म्हणजे फिसकणारी नाही किंवा साड्यांच्या घड्या वगैरे पडणार नाहीत, व्यवस्थित अशी गोधडी होऊन जाईल आणि पटकन शिवून होईल. पण माझ्याकडं कोण नव्हतं, म्हणजे माझ्याबरोबर कोण नव्हते, मी एकटीने शिवले, तर त्यामुळे मला खूप वेळही लागला आणि शिलाई तशी जास्त होते. तर आता फायनली माझी जी गोधडी आहे ती तयार झाली ते. आणि याच्यासाठी मला 4 ते 5 दिवस लागले, कारण मी थोडे रोज रोज थोडे थोडे शिवत होते, पूर्ण असा मला कंटिन्यू वेळ भेटत नव्हता त्यामुळे.
आणि आता व्यवस्थित ही झाली तर दाखवते तुम्हालाही. तुम्हालाही आवडते की नाही नक्की सांगा. मला तर खूप आवडली, कारण व्यवस्थित अशी झाली आणि एकतर पहिल्यांदाच मी शिवली. तर इकडे बघू शकते तुम्ही, थोडेसे कॉर्नरला आहे असे थोडीशी फुगीर आल्यासारखे झाले, म्हणजे एक साईडला असं, नाही तर पूर्ण व्यवस्थित आली गोधडी. आणि हे कवर वरून पूर्ण आणि खालून एकच लावलं तर त्यामुळे ती छान दिसते आणि व्यवस्थित वॉशही करता येईल. आणि जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि